श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज यांची 365 प्रवचने. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. प्रवचन तिसरे. श्री महादेवाने वाल्मिकी ऋषींना रामायणाची मनोरम पुण्यकथा पद्यातून गा व मानवी जीवनाचा दिव्य मार्गदर्शक ग्रंथ निर्माण कर म्हणून आज्ञा देऊन मानवी जीवनाचा आदर्श पुढे ठेवणारा पुण्यपावन ग्रंथ जोपर्यंत पृथ्वीवर पर्वत टिकून राहतील आणि जोपर्यंत नद्या वाहत राहतील तोपर्यंत, म्हणजे जगाच्या अगदी अंतापर्यंत आपल्या सत्वबलावर महत्त्वपूर्णतेने सतत प्रचारात राहील असेही सांगितले. यावरून श्रीरामायणाचे चिरस्थायी महत्त्व सुव्यक्त होते. श्रीरामायणाचे महत्त्व श्री समर्थांनीही सुव्यक्त केले आहे. श्रीरामायणाची अपूर्वता पटवून देताना श्री समर्थ म्हणतात, जेणे फेडिला पांग ब्रह्मादिकांचा, बळे तोडिला बंध त्या त्रिदशांचा, म्हणोनी कथा थोर या राघवाची, जगी ऐकता शांती होते भवाची. कथा थोर रामायणी सार आहे, दुजी उपमा या कथेला न साहे. दुजी उपमा या कथेला न साहे का, तर कथा थोर रामायणी सार आहे, हे त्याचे कारण आहे. सार व थोर आपला महत्त्वाचा संबंध दाखविणारे परस्पर पोषक असे हे दोन शब्द अधोरेखित करण्याइतके महत्त्वाचे आहेत. चमत्काराशिवाय नमस्कार नाही. जनी ऐकता शांती होते भवाची म्हणजे साऱ्याच भवदुःखाची. श्रीरामायण भक्तीने नुसते श्रवण केले तरी ब्रह्मस्थान प्राप्त होते व तो ब्रह्मदेवांनाही पूज्य ठरतो, हे ज्याचे फळ त्या श्रीरामायणाची महती किती म्हणून वर्णावी. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.